हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आज आम्ही आलेलो आहोत कोटणगावला, म्हणजे येवल्यापासून 3 किलोमीटरवर असलेलं कोटणगाव. तिथे विठ्ठलाचं मंदिर आहे आणि इथे prati pandharpur असं म्हटलं जातं. ज्या भाविक भक्तांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही किंवा जे दिंडीचे वारकरी असतात त्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, ते अशी सगळी वारकरी मंडळी आणि भाविक भक्त इथे येतात आणि पंढरीचं दर्शन घेत असतात. तर आम्हीही तिथे गेलो होतो आणि गेल्यानंतर आम्ही पंढरपूरला गेल्यावर टिळा आधी लावतात, तर तसा टिळा लावला आणि त्यानंतर गेलो मंदिराकडे. तर ह्या मंदिराला prati pandharpur असं म्हटलं गेलेलं आहे. इथे लाखो भाविक भक्त येतात आणि हरिनामाचा गजर करतात आणि त्यानंतर दिंडीच्या वारकऱ्यांना महाप्रसादाची सोय केलेली असते. तर रांगेमध्ये उभं राहून त्यानंतर आम्ही बऱ्याच वेळानंतर आमचा नंबर लागला आणि इकडे आम्ही पंढरीचं दर्शन घेतलं. खूप छान प्रकारे फुलांनी त्याची सजावट केलेली होती आणि विठ्ठल रखुमाईला महावस्त्रांनी सुशोभित केलेलं होतं. अत्यंत भाविक असं रूप त्यांचं दिसत होतं आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर मूर्त्या त्या दिसत होत्या विठ्ठल रखुमाईच्या. आणि याची अख्यायिका अजून एक आहे की या पंढरपुरात विठ्ठलाचा एक हात कमरेवर आणि एक हात खाली आहे. म्हणजे आपण बऱ्याच मंदिरांमध्ये विठ्ठलाचे दोघं हात कमरेवर असतात, तर इथे एकच हात कमरेवर आहे. त्यानंतर बाहेर आल्यावर आम्हाला वासुदेव भेटले. मग वासुदेवांचं दर्शन घेतलं, पाया पडलो आणि मग यात्रा फिरायला निघालो. शिवबाळाला पाळण्यात वगैरे बसायचं होतं, त्यासाठी यात्रेत फिरलो आणि मुलांना छान छान खेळणे पण घेतले. आणि या मंदिराची अजून एक अख्यायिका अशी आहे की एक भक्त होते की जे खूप वाऱ्या करून थकले आणि तिथून पुढे त्यांना चालणं शक्य झालं नाही, तर ते कोटणगावजवळ थांबले आणि विठ्ठलाला बोलले की माझ्याच्याने आता येणं शक्य नाही. तर विठ्ठलाने त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगितलं आणि तुला मी इथेच दर्शन देत जाईल, तुला पंढरपूर येणं शक्य नाही तर तू कोटणगावलाच ये आणि मी तुझ्यासाठी इथेच स्थायिक होतो, असं सांगून भक्ताने भक्ताचं मन जिंकलं आणि म्हणूनच इथे विठ्ठलाचं मंदिर स्थापन झालं. त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर मस्तपैकी उपवासाची थाळी केलेली होती, ती खाल्ली. लक्षूने पाळणे एन्जॉय केले. लक्षू गाडीत बसली, पाळण्यात बसली, शिवदादाही बसला आणि अशा प्रकारे आम्ही आषाढी एकादशीचा डे स्पेंड केला. तर तुम्हाला कसा वाटला आणि हे विठ्ठल मंदिर कसं वाटलं, याची आख्यायिका कशी वाटली ते नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अजून एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.